श्री स्वामी समर्थ. श्री हरतालिका पूजन विधी. पूजनाचा क्रम जो तुम्ही ऐकून यथासांग पद्धतीने पूजन करू शकता. श्री स्वामी स्तवन वाचन एकदा करावे. त्यानंतर मंगल तिलक, ओम भद्रम कर्णेभी शांती मंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावावे. आचमन प्रथम तीन नावांनी उजव्या तळहातावर पाणी घेऊन प्राशन करावे. ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः. पुढील दोन नावांना पाणी सरळ हाताने ताम्हणात सोडावे. ॐ गोविंदाय नमः, ॐ विष्णवे नमः. त्यानंतर पुढील नावे ध्यानपूर्वक म्हणावी. ॐ मधुसूदनाय नमः, ॐ त्रिविक्रमाय नमः, ॐ वामनाय नमः, ॐ श्रीधराय नमः, ॐ ऋषिकेशाय नमः, ॐ पद्मनाभाय नमः, ॐ दामोदराय नमः, ॐ संकर्षणाय नमः, ॐ वासुदेवाय नमः, ॐ प्रद्युम्नाय नमः, ॐ अनिरुद्धाय नमः, ॐ पुरुषोत्तमाय नमः, ॐ अधोक्षजाय नमः, ॐ नारसिंहाय नमः, ॐ अच्युताय नमः, ॐ जनार्दनाय नमः, ॐ उपेंद्राय नमः, ॐ हरये नमः, ॐ श्रीकृष्ण परमात्मने नमः. विधिवत संकल्प. उजव्या तळहातावर पाणी, अक्षता व बेलपत्र घेऊन पुढील संकल्प म्हणावा. मी, तुमचं जे गोत्र असेल ते गोत्र, मी गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला जन्मोजन्मी अखंडित सौभाग्य प्राप्त व्हावे. धनधान्यपुत्र पौत्रादिची अभिवृद्धी व्हावी. दीर्घायुष्यादी सकल कार्यसिद्धीसाठी मी असा संकल्प करीत आहे. प्रतिवार्षिक विहित श्री हरतालिका व्रत अंगभूत यथाशक्ती यथाज्ञानाने यथामिलित उपचारांनी श्री उमा महेश्वर प्रित्यर्थ श्री वालुका शिवलिंगाचे पूजन करीत आहे. निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री रिद्धी सिद्धी सहित श्री महागणपती पूजन तसेच कलश, शंख, घंटा, दीपपूजन करीत आहे. त्यानंतर गणपतीचे पूजन. श्री गणेशांना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत गंध, अक्षता, हळद कुंकू लावावे. लाल फूल व दुर्वा वाहाव्यात. धूप दीप ओवाळून खडीसाखर किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. हात जोडून नमस्कार करावा.
त्यानंतर शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय. आपल्या आसनाला नमस्कार करावा. दाही दिशांना नमस्कार करावा. पूजेच्या कलशात गंध, अक्षता, फूल, बेलपत्र, हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. शंख धुवून पुसून पाणी भरून जागेवर ठेवावे. त्यांना गंध, फूल, बेलपत्र वाहून नमस्कार करावा. घंटी धुवून पुसून जागेवर ठेवावी. त्यांना गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. घंटी वाजवावी. प्रज्वलित निरांजनाला गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. शंखातील थोडे पाणी कलशात टाकावे व कलशातील पाणी हातात घेऊन सर्व पूजा साहित्यावर व स्वतःच्या अंगावर शिंपडावे. त्यानंतर श्री वालुका शिवलिंगाचे पूजन. वालुका शिवलिंग म्हणजे वाळूपासून निर्माण केलेले. त्यात प्राणप्रतिष्ठा. एक बेलपत्र तुपात बुडवून शिवलिंगावर ठेवावे व डोळे मिटून एकाग्र चित्ताने पंधरा वेळा ओम या मंत्राचा जप करावा. त्यानंतर हात जोडून खालील ध्यान मंत्र म्हणावा. ओम पीतकौशेय वसना हेमाभा कमलासनां भक्तानां वरदां नित्यं पार्वती चिंता यम्याहं विध्याय वालुकालिंगम अर्चयन्तीं महेश्वरं पूर्णेन्दुवदनां ध्यायेद्धरात्रिताली वरप्रदां मंदारमाला कुलितालकाये कपालमालांकित शेखराय दिव्यांबराये च दिगंबराय नमः. शिवाय च नमः. शिवाय. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. खालील नाममंत्राने दोनही वालुकालिंगांना बेलपत्र वाहावेत. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. आवाहनार्थे बिल्वपत्रान् समर्पयामि. आसन. खालील नाममंत्राने चौरंगावर बेलपत्र वाहावे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. आसनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. अभिषेक. खालील नाममंत्राने दोन्ही वालुकलिंगांना गंधाक्षता फूल वाहून नमस्कार करावा. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. अभिषेकार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. खालील स्तोत्र मंत्र म्हणत फुलाने किंचित पाणी शिंपडत अभिषेक करावा. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, श्री रात्री सूक्त एक वेळा, श्री रुद्राध्याय एक वेळा, श्री शिवसूत्र एक वेळा.
ॐ श्री उमामहेश्वराभ्यां नमः. अभिषेकं समर्पयामि. यज्ञोपवीत. अभिषेकानंतर खालील मंत्र म्हणत दोन्ही वालुकलिंगांना जानवे वाहावे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. यज्ञोपवीत समर्पयामि. वस्त्र. खालील मंत्र म्हणत दोन्ही वालुकालिंगांना यथाशक्ती वस्त्र किंवा अक्षता वाहाव्यात. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. वस्त्र वस्त्रार्थे अक्षतान समर्पयामि. दोनही वालुकालिंगांचे खालीलप्रमाणे पंचोपचार पूजन करावे. दोनही वालुकालिंगास गंध, भस्म, अक्षदा, हळदी कुंकू वाहावेत. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. विलेपनार्थे चंदनम भस्मम अलंकारार्थे अक्षतान हरिद्रा कुंकुमच सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीला अलंकार, बांगड्या, सौभाग्य साहित्य, कापसाचे वस्त्र, बांगड्या व इतर सौभाग्यद्रव्य व अलंकार खालील मंत्राने अर्पण करावे. ओम श्री उमाये नमः. कंठसूत्र कणा कंकणादी नानाविध सौभाग्यद्रव्याणि अलंकाराणि समर्पयामि. दोनही वालुकलिंगांना सुगंधी फुले वाहावीत. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. त्यानंतर मुख्य विशेष पूजा. अथ अंगपूजनम. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर प्रत्येक नाममंत्राने त्या त्या अवयवांची भावना करत अक्षता वाहाव्यात. ओम श्री उमाये नमः. पाद्यौ पूजयामि. ओम श्री गौर्ये नमः. गुल्फौ पूजयामि. ओम श्री पार्वत्यै नमः. जानुनी पूजयामि. ओम श्री जगद्धात्रे नमः. जंघे पूजयामि. ओम श्री जगत्प्रतिष्ठाय नमः. ऊरु पूजयामि. ओम श्री शांतिरूपिये नमः. कटी पूजयामि. ओम श्री हराय नमः. गुह्य पूजयामि. ओम श्री माहेश्वराय नमः. नाभिं पूजयामि. ओम श्री शांभवे नमः. हृदयं पूजयामि. ओम श्री शूलपाणये नमः. कंठ पूजयामि. ओम श्री पिनाकदृशे नमः. बाहु पूजयामि. ओम श्री शिवाय नमः. मुखं पूजयामि. ओम श्री पशुपतिप्रियाय नमः. नेत्रे पूजयामि. ओम श्री गंगाय नमः. ललाटं पूजयामि. ओम श्री महालावण्ये नमः.
क्षीरं पूजयामि. ॐ श्री सच्चिदानंदरूपिण्ये नमः. सर्वांग पूजयामि. अथ पत्रीपूजनम. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे समंत्रक पाने पत्री जी काही तुमच्या परिसरातून उपलब्ध झालेली आहेत ती वाहावीत. ओम अशोकाय नमः. अशोकपत्र समर्पयामि. ओम जगत्राय नमः. धात्रीपत्रं समर्पयामि. ओम माहेश्वराय नमः. दुर्वांकुरान् समर्पयामि. ओम कपर्दिने नमः. करवीरपत्र समर्पयामि. ओम कपालधारिण्ये नमः. कदम्बपत्र समर्पयामि. ओम पार्वते नमः. ब्राह्मीं पत्र समर्पयामि. ओम धुर्जटाय नमः. दतूरपत्रं समर्पयामि. ओम त्रिपुरांतकाय नमः. अपामार्गं पत्र समर्पयामि. आघाड्याचे पान. ओम सर्वेश्वरे नमः. नानाविधपत्राणि समर्पयामि. अत पुष्पपूजनं. श्री मार्व पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे उपलब्ध असलेली समंत्रक फुले वाहावीत. ओम चतुर्वर्गप्रदाय नमः. चंपकपुष्पं समर्पयामि. ओम बुद्धिप्रियाय नमः. केतकीं पुष्पं समर्पयामि. ओम कौमार्ये नमः. करवीरपुष्पं समर्पयामि. ओम कुमार्ये नमः. बकुलपुष्पं समर्पयामि. ओम धनदाय नमः. धतुरपुष्पं समर्पयामि. ओम शांभवे नमः. शतपत्रपुष्पं समर्पयामि. ओम चामुंडाय नमः. पद्मं समर्पयामि. ओम जगद्धात्रे नमः. जपाकुसुमं समर्पयामि. ओम माहेश्वराय नमः. मल्लिकापुष्पं समर्पयामि. ओम मेरुमंदारवासिन्ये नमः. मांदारपुष्पं समर्पयामि. श्री महादेवाच्या पिंडीवर श्री शिव अष्टोत्तर नामावली म्हणत एकशे आठ बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर दोनही वालुकालिंगांना खालील मंत्र म्हणत धूप ओवाळावा. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. धूपम आग्रपयामी. दोनही वालुकालिंगांना खालील मंत्र म्हणत शुद्ध तुपाच्या निरांजनाने ओवाळावे. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. दीपम दर्शयामी. दोन्ही वालुकालिंगांना फळे व खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा, तसेच विडा दक्षिणाही अर्पण करावी. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः. नानाविध फलानि शर्कराखंड खाद्यानि नैवेद्यं समर्पयामि. पुंगीफलं सतांबूलं तथा च दक्षिणा समर्पयामि. त्यानंतर श्री Hartalika व्रताची कथा वाचावी. कथा वाचल्यानंतर श्री गणपतीची त्यानंतर श्री हरतालिकेची व श्री शंकराची अशा क्रमाने आरती म्हणावी. आरतीनंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करून नमस्कार करावा व मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्रे दोनही वालुकालिंगावर अर्पण करावी. विशेष अर्घ्यपूजन. पळीत पाणी घेऊन त्यात गंध, अक्षता, फूल, सुटनानं व सुपारी ठेवावी व पुढील मंत्राला वरीलप्रमाणे अर्घ्य आपल्या उजव्या हाताने ताम्हणात सोडावे. ओम शिवरूपे शिवे देवी शंकर प्राणवल्लभे उमे सर्वार्थदे देवी गृहार्ध्यान्न नमोस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदम् अर्घ्यं समर्पयामि. ओम नमस्तेस्तु मृडानीश अपर्णा प्राणवल्लभ भक्त्या नित्यं मयामृदं गृह गृहाणार्घ्य नमोस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदम् अर्घ्यं समर्पयामि. ओम व्रतं संपूर्तिं सिद्ध्यर्थ यथाशक्ति मया हत्यम् आलिभिः सहिते देवी गृहाणार्घ्यं नमोस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदमर्घ्यं समर्पयामि. हात जोडून मनोभावे पूजेत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी. खालील प्रार्थना म्हणावी. हरतालिके नमस्ते तू सशिवे भक्तवत्सले संसारभयभीताम्यहं त्वमेव शरणं मम. जन्मजन्मानि सौभाग्यं मक्षयं देही मेव्ययम अशी प्रार्थना म्हणावी. शेवटी हातात पाणी घेऊन मी माझ्या ज्ञानानुसार व मिळालेल्या उपचार द्रव्यांनी श्री हरतालिका व्रतानिमित्त केलेले श्री वालुकालिंगार्चन श्री उमामहेश्वरांना प्रिय हो असे म्हणून ताम्हणात पाणी सोडावे. या दिवशी व्रतस्थ महिलांनी, कुमारिकांनी अन्न ग्रहण करू नये, केवळ फलाहार करावा. सायंकाळी पूजेस धूप दीप ओवाळून दूधसाखरेचा नैवेद्य दाखवावा. मध्यरात्रीपर्यंत शिवशक्तीचे नामस्मरण करत जागरण करावे. मध्यरात्री पुन्हा श्री गणेश, श्री हरतालिकेची व श्री महादेवांची आरती करून रुईच्या स्वच्छ पानावर थोडे दही घालून ते पान चाटावे. दुसऱ्या दिवशी पूजेवरील सर्व निर्माल्य काढून दोनही वालुकालिंगांना गंध, भस्म, अक्षदा, हळदी कुंकू, फुले, बेलपत्र वाहावेत. धूपदीप ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवावा. श्री गणपतीची, श्री हरतालिकेची व श्री शंकराची अशी क्रमाने आरती म्हणावी. आरतीनंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करून नमस्कार करावा. मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्रे दोनही वालुकालिंगावर अर्पण करावी. विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षदा वाहून दही भाताच्या नैवेद्यासह सर्व पूजा प्रवाहात विसर्जित करावी.
सुवासिनींनी पतिराजांचे पाद्यपूजन करून उपवास सोडावा. सर्व माझ्या माता भगिनींना आजच्या हरतालिका पूजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि आजचे हरतालिका पूजन सर्व माता भगिनींनी मनो मनापासून त्याचप्रमाणे यथासांग पूजाविधीने संपन्न करावे अशी प्रार्थना. ओम नमः शिवाय. नमो पार्वती पतये. हर हर महादेव, हर हर महादेव.